Chhatrapati Sambhaji Maharaj जयंती व शिवसेना वर्धापन दिनाचे औचित्य साधून खारेपाट विभागातील शुद्ध पाण्याची गरज भागवण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान पेण विभाग व कार्याध्यक्ष समीर म्हात्रे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या समाजोपयोगी जलशुद्धीकरण केंद्राचे उद्घाटन माजी तहसीलदार सुभाष मुकुंद म्हात्रे यांच्या हस्ते तर सह्याद्री प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष श्रमिक गोजमगुंडे व फाउंडेशनचे संस्थापक किशोरभाई धारिया तसेच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वसंत ठाकूर, नंदा म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी बोलताना सह्याद्री प्रतिष्ठानचे महाराष्ट्र उपाध्यक्ष समीर म्हात्रे यांनी खारेपाटात अशुद्ध पाण्यामुळे कावीळसारख्या रोगाने येथील मुलांचा मृत्यू झाल्याची घटना घडली असूनही शासन पाणी प्रश्नासाठी अद्याप उदासीन आहे. नागरिकांना शुद्ध पाणी मिळण्यासाठी सह्याद्री जलशुद्धीकरण केंद्राचे उद्घाटन करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी किशोरभाई धारिया यांनी सह्याद्री जलशुद्धीकरणाचा हा उपक्रम संपूर्ण रायगडसाठी आदर्श ठरणार असल्याचे सांगितले. तसेच सह्याद्री प्रतिष्ठानच्या दुर्गसेवा व जनकार्याचे कौतुक केले. यावेळी खारेपाट संकल्प संघटना, Dattaguru sports club, Gavdevi youth club, Anjani Kumar Mitra Mandal, Radhakrishna sports club, Shiv Sena शाखा वढाव यांचे सहकार्य लाभले. यावेळी डॉक्टर आशीर्वाद मोकल, वाशी सरपंच संदेश ठाकूर, विवेक म्हात्रे, हेमंत पाटील, प्रदीप वर्तक, कांतीलाल म्हात्रे, काशीनाथ पाटील, राजन झेमसे आदींसह मान्यवर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janoday करिता विनायक पाटील, पेण.